नमस्कार मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आनंददायी शनिवार उपक्रम, व्हिडिओ भाग क्रमांक सात, शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी कोणते उपक्रम आपण घेणार आहोत, तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. प्रत्यक्ष इयत्ता पहिली ते आठवीला आपण कोणते उपक्रम घेणार आहोत, चला तर सुरुवात करूया या व्हिडिओला. बघा, इयत्ता पहिली व दुसरीसाठी उपक्रम क्रमांक या ठिकाणी सहा आहे, कृषीविषयक साक्षरता. उपक्रम क्रमांक यामधला एक, उपक्रमाचे नाव आहे क्षेत्रभेट आठवडी बाजार भाजी मंडईला भेट. यामध्ये पूर्वनियोजित कृती क्षेत्रभेट या उपक्रमांतर्गत शिक्षक परिसरातील आठवडी बाजार भाजी मंडई या ठिकाणी क्षेत्रभेट नियोजन करतात. त्याचप्रमाणे आठवडी बाजार भाजी मंडई भेट आठवडी बाजारामध्ये विक्रीसाठी ठेवलेल्या फळभाज्या, पालेभाज्या, विविध प्रकारची फळे, सुकामेवा, मासे, कडधान्ये, तेलबिया इत्यादीचे निरीक्षण करून त्यांची इंग्रजी आणि मराठी भाषेतील नावे शोधायला लावतील. विकसित होणारी कौशल्य यामधून बघा, फलनिष्पत्ती, संप्रेषण कौशल्य, चिकित्सक वृत्ती, निरीक्षण, संवेदनशीलता इत्यादी. यानंतर यासाठी आवश्यक साहित्य काय राहील, तर वही, पेन, क्षेत्रभेट दरम्यान पाण्याची बाटली आणि इतर आवश्यक साहित्य. यामध्ये शिक्षक कृती आहे बघा, शिक्षक आपल्या परिसरातील आठवडे बाजार भाजी मंडईला भेट देण्याचे नियोजन करतील. आवश्यकतेनुसार इतर शिक्षकांची मदत घेऊन इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांना आठवडी बाजार भाजी मंडईला भेटीदरम्यान काय निरीक्षण करायचे याबाबत सविस्तर सूचना देतील. नंबर तीन, नियोजनाप्रमाणे आठवडी बाजार भाजी मंडईला भेट देऊन विद्यार्थ्यांना आठवडी बाजारामध्ये विक्रीसाठी ठेवलेल्या फळभाज्या, पालेभाज्या, विविध प्रकारची फळे, दुग्ध पदार्थ, तेलबिया, कडधान्ये इत्यादीचे निरीक्षण करावयास सांगतील. नंबर चार, भेटीदरम्यान शिक्षक विद्यार्थ्यांना खालील प्रश्न विचारतील. विद्यार्थ्यांना बाजारात कोणकोणत्या भाज्या, फळे, कडधान्ये विक्रीसाठी आहेत त्यांची नावे सांगा. आठवडी बाजारात विक्रीसाठी उपलब्ध भाज्यांचे वर्गीकरण फळभाज्या व पालेभाज्या यामध्ये करा. त्यानंतर आठवडी बाजारामध्ये किंवा भाजी मंडईमध्ये विक्रीसाठी येणारा माल कोणत्या गावाहून किंवा कोणत्या ठिकाणाहून आणला जातो यासंबंधी चौकशी करा. आठवडे बाजार किंवा भाजी मंडईचा गावातील लोकांना काय उपयोग होतो ते सुद्धा सांगतील. यानंतर विद्यार्थ्याची कृती बघा. विद्यार्थी आठवडे बाजार क्षेत्रभेट उपक्रमामध्ये सहभागी होतील. विद्यार्थी नियोजनाप्रमाणे आठवडे बाजार भाजी मंडईला भेट देऊन आठवडी बाजारामध्ये विक्रीसाठी ठेवलेल्या फळभाज्या, पालेभाज्या, विविध प्रकारची फळे, दुग्ध पदार्थ, तेलबिया, कडधान्ये इत्यादीचे निरीक्षण करतील. गटामध्ये किंवा आपल्या मित्रमैत्रिणीसोबत भेटीदरम्यान भाजी विक्रेत्याशी संवाद साधतील. विद्यार्थी शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांना योग्य प्रतिसाद देतील. यामध्ये संदर्भ साहित्य बघा, ग्रंथालयात उपलब्ध क्षेत्रभेटीवर आधारित माहिती पुस्तक असेल. टीप आहे, वरील कृतीप्रमाणे शिक्षक क्षेत्रभेट या उपक्रमांतर्गत आपल्या परिसरातील बगीचा, परिसरातील नर्सरी किंवा गावातील शेती या ठिकाणी भेट देऊन क्षेत्रभेट उपक्रम राबवू शकतील. यानंतर आपण आपल्या सोयीनुसार सुद्धा आपण उपक्रम राबवू शकतो. यानंतर उपक्रम क्रमांक दोन बघा, पहिली दुसरीसाठी फळभाज्यांपासून विविध कलाकृती निर्मिती व सादरीकरण करणे. यामध्ये पूर्वनियोजित कृती असेल तर या उपक्रमात फळभाज्यांपासून विविध कलाकृतीचा आकार, ठसेकाम इत्यादी माध्यमातून तयार केलेल्या कलाकृतीचे सादरीकरण करण्यासाठी स्पर्धा आयोजित करतील. यामधून होणारी फलनिष्पत्ती आणि कौशल्य बघा, कार्यकौशल्याचा विकास, हस्त नेत्र समन्वय, विविध फळभाज्या पालेभाज्या यांची ओळख होणे, आवश्यक साहित्य, कलाकृती सादर करण्यासाठी आवश्यक साहित्य. यामध्ये शिक्षक फळभाज्यांपासून विविध कलाकृतीचे सादरीकरण या स्पर्धेचे नियोजन करतील. आवश्यकतेनुसार इतर शिक्षकांची मदत घेऊन इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धेचे निकष तयार करतील. शिक्षक विद्यार्थ्यांना पुढील प्रमाणे सूचना देतील. फळभाज्यांचा वापर करून आकर्षक कलाकृती, आकार, ठसेकाम, आकर्षक मांडणी तयार करावयाची आहे. त्यानंतर घरी पालकांच्या मदतीने या उपक्रमामध्ये काय सादरीकरण करायचे आहे, कोणते साहित्य वापरायचे आहे याची चर्चा करतील. त्याचप्रमाणे घरी ही कलाकृती तयार करून प्रदर्शनाच्या दिवशी सुस्थितीत शाळेत आणावी आणि प्रदर्शन दरम्यान कलाकृतीबाबत दोन मिनिटात सादरीकरण किंवा माहिती सांगायची असल्याने आवश्यक पूर्ण तयारी करून यावी. तर दिलेल्या सूचनेप्रमाणे विद्यार्थ्यांना घरी काम करण्यास सांगून पुरेसा कालावधी देतील. नियोजनानुसार विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या कलाकृतीचे शाळांमध्ये प्रदर्शन भरून मूल्यमापन करतील. यामध्ये विद्यार्थी कृती अशी असेल की विद्यार्थी फळभाज्यांपासून विविध कलाकृती सादरीकरण स्पर्धेमध्ये सहभागी होतील. विद्यार्थी त्यांनी तयार केलेल्या कलाकृतीबाबत थोडक्यात माहिती सांगतील. संदर्भ साहित्य, इंटरनेट माहिती पुस्तिका, वर्तमानपत्र, कात्रणे इत्यादी. तर इयत्ता पहिली दुसरीसाठी हे उपक्रम असतील. आपल्या सोयीनुसार आपण उपक्रम घेऊ शकता. त्यानंतर इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी वित्तीय व्यवस्थापन, आर्थिक साक्षरता उपक्रम क्रमांक एक. उपक्रमाचे नाव आहे आनंद बाजार. पूर्वनियोजित कृती आनंद बाजार हा विद्यार्थ्याच्या आवडीचा उपक्रम आहे. शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार व स्थानिक परिस्थितीनुसार आनंद बाजारात विक्री करण्यासाठी विविध पदार्थ आणण्याची सूचना देतील. त्यासोबतच खरेदी विक्री व्यवहार होण्यासाठी आवश्यक इतर साहित्य देखील आणायला सांगतील आणि जमा खर्चाच्या नोंदी ठेवण्यासाठी मार्गदर्शन करतील. यामध्ये विकसित होणारी कौशल्य बघा, आर्थिक व्यवहार कौशल्य, व्यवहार ज्ञानाचे कौशल्य. आवश्यक साहित्यासाठी काय लागेल तर भाजीपाला, फळे, खाण्याचे पदार्थ, स्टॉल, वजन काटा, रोख रक्कम व सुटे पैसे. यानंतर शिक्षकाची कृती काय असेल तर आनंद बाजार हा उपक्रम विद्यार्थ्यांना नेहमीच आवडतो. शिक्षक विद्यार्थ्यांना वस्तू कशा विकायच्या याबाबत मार्गदर्शन करतील. वस्तूंची किंमत काय आहे हे शिक्षक समजावून सांगतील. वस्तू विकल्यानंतर आलेल्या पैशातून आपले पैसे घेऊन उरलेले पैसे गिऱ्हाईकास परत कसे द्यायचे याबद्दल सुद्धा मार्गदर्शन करतील. यामध्ये विद्यार्थ्याची कृती अशी असेल की विद्यार्थी शिक्षकांच्या सूचनांचे पालन करतील, आर्थिक व्यवहार करताना घ्यावयाची दक्षता घेतील, आपल्या हिशोबांच्या नोंदी ठेवतील, आनंद बाजारातून मिळालेल्या या अनोख्या अनुभवाबद्दल आपले मत देखील व्यक्त करतील. संदर्भ साहित्य या लिंकवरती व्हिडिओ आहेत बघा, आपण ते बघून घ्यायचे आहेत. आणि हा उपक्रम अतिशय उपयुक्त उपक्रम असा आहे, आपण ते राबवू शकता. उपक्रम क्रमांक दोन आहे बघा, उपक्रमाचे नाव आहे विद्यार्थी शालेय वस्तू भांडार. पूर्वनियोजित कृती यामध्ये शिक्षक विद्यार्थ्याचे गट तयार करतील. विद्यार्थ्यांच्या मदतीने विविध शालेय साहित्य घाऊक बाजारातून आणून शाळेत विक्रीसाठी उपलब्ध करतील. वस्तूंचे दर निश्चित करून शाळेतील विद्यार्थ्यांना माफक दरांमध्ये वस्तू विक्रीसाठी उपलब्ध करून देतील. विद्यार्थ्यांना नोंदवहीमध्ये खरेदी विक्री व्यवहार लिहिण्यासाठी मार्गदर्शन करतील. त्याचप्रमाणे विकसित होणारी कौशल्ये यामध्ये व्यवहार ज्ञान कौशल्य, आर्थिक व्यवहार ज्ञान कौशल्य हे यामध्ये असेल. आवश्यक साहित्य काय आहे बघा, पेन, पेन्सिल, रबर, पट्टी, प्रोजेक्ट कागद, प्रोजेक्ट चित्रे, वही, तेल खडू, रिफिल इत्यादी. यामध्ये शिक्षकांची कृती असेल, शिक्षक विद्यार्थ्याचे गट तयार करतील, वेगवेगळ्या गटांकडे वेगवेगळ्या वस्तू विकण्यासाठी देतील. प्रत्येक गटाला आपली स्वतंत्र नोंदवही ठेवण्यास सांगतील. यामध्ये मध्ये विद्यार्थ्याची कृती अशी असेल, विद्यार्थी शाळेच्या या उपक्रमामध्ये सहभागी होतील, खरेदी विक्री व्यवहार समजून घेतील आणि नफा तोटा या संदर्भाने आर्थिक व्यवहार विषयक ज्ञान आत्मसात करतील. याचा संदर्भ साहित्य व्हिडिओ आपण या लिंकवरती जाऊन पाहू शकता. त्यानंतर इयत्ता सहावी ते आठवी साठीचा उपक्रम बघू. कृषी विषयक साक्षरता उपक्रम क्रमांक एक, उपक्रमाचे नाव आहे फार्म टू प्लेट अंतर्गत भरड धान्य पाककृती स्पर्धा. पूर्वनियोजित कृती काय असेल बघा, यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये कृषी विषयक साक्षरता विकसित होण्यासाठी भरड धान्य पाककृती स्पर्धा आयोजन करतील. यामधून होणारी कौशल्य, विकसित होणारे कौशल्य, फलनिष्पत्ती, कृषी तंत्रज्ञान व अन्न प्रक्रिया, वैज्ञानिक दृष्टिकोन, अन्न परीक्षण, सुसंवाद, माहिती साक्षरता, नेतृत्व, सादरीकरण कौशल्य इत्यादी. आवश्यक साहित्य काय लागेल तर वही, पेन, खडू, फळा, प्रोजेक्टर, डस्टबिन, रंगरंगोटीचे साहित्य, अन्नपदार्थाची मांडणी करण्यासाठी प्लेट इत्यादी. यानंतर शिक्षक कृती काय असेल तर शिक्षक इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना भरड धान्य पाककृती स्पर्धेबाबत माहिती देतील. शिक्षक या स-, स्पर्धेच्या सूचना विद्यार्थ्यांना समजावून देतील. भरड धान्याचा वापर करून पाककृती तयार करावयाची आहे, त्यामुळे अन्नपदार्थाचे पोषणमूल्य व तयार करण्याची कृतीची विद्यार्थ्यांना सादरीकरण करण्यास सांगतील.
पाककृती तयार करण्यासाठी पालकांचे मार्गदर्शन घेऊ शकतील. स्वतःची सुरक्षितता व योग्य काळजी घेऊन पालकांच्या मार्गदर्शनाखाली पाककृती घरी तयार करावयाची आहे. स्पर्धेच्या दिवशी तयार केलेली पाककृती व सोबत माहिती वजा पोस्टर शाळेत आणावे. आकर्षक मांडणी करून पाककृतीबाबत दोन मिनिटे सादरीकरण सुद्धा आपण करू शकता. विद्यार्थ्यांना पाककृती स्पर्धेसाठी पुरेसा वेळ देऊन स्पर्धेच्या दिवसाचे नियोजन सांगतील. प्रत्यक्ष स्पर्धेच्या दिवशी विद्यार्थ्यांना टेबल व इतर साहित्य देऊन योग्य मांडणी करण्यास सांगतील. मांडणी झाल्यानंतर मूल्यमापन पथकामार्फत मूल्यमापन करतील. यामध्ये विद्यार्थ्याची कृती अशी असेल तर विद्यार्थी शिक्षकांच्या सूचनेनुसार उपक्रमामध्ये सक्रिय सहभागी होतील. पालकांच्या मदतीने विविध पाककृती तयार करून आणतील. पाककृतीबाबत सादरीकरण करतील. भरड धान्याचे आहारातील महत्त्व व पोषण मूल्याबाबत बाबत माहिती सांगतील. तर यासाठी संदर्भ साहित्य बघा, इंटरनेटवरील माहिती आहे, यूट्यूबवर उपलब्ध असणारे सुयोग्य व समर्पक व्हिडिओ आहेत, ग्रंथालयात संबंधित विषयाचे उपलब्ध असणारे पुस्तके सुद्धा असतील. या उपक्रमांतर्गत स्थानिक परिस्थितीनुसार पुढील कोणत्याही कृतीचे नियोजन करता येईल. तर यामध्ये शेतातून ताटात येईपर्यंत होणारा अन्नधान्याचा प्रवास समजून घेण्यासाठी क्षेत्रभेटीचे आयोजन करणे किंवा सुसंगत shaikshanik video दाखवणे. नक्कीच आपल्याला हे उपक्रम आवडलेले असतील. आपण आपल्या सोयीनुसार उपक्रम घेऊ शकता. तोपर्यंत धन्यवाद.